सामाजिक कार्यास अविरतपणे वाहून घेतलेल्या दीनानाथांच्या भारतीय जनता पक्ष सदैव सोबत राहील, असे प्रतिपादन आमदार श्री विजयकुमार देशमुख मालक यांनी दीनानाथांच्या सत्कार सोहळ्याप्रसंगी केले. शुक्रवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष व श्रीमद वीरशैव कुरुहिनशेट्टी ज्ञाती संस्थेचे विश्वस्त तथा श्री चिंतन्ना स्वामी सांस्कृतिक भवनचे अध्यक्ष श्री दीनानाथ विठ्ठलराव धोळम यांच्या पासष्टावा वाढदिवस श्री नीलकंठेश्वर मल्लिकार्जुन देवस्थान, साखरपेठ, सोलापूर येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमद वीरशैव कुरुहिनशेट्टी ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष श्री बालाजी रवींद्र मुटकिरी होते. प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय सेवा संघाचे शहर प्रमुख श्री रंगनाथजी बंकापुरे होते. सदर प्रसंगी ज्ञाती संस्थेच्या वतीनं शाल, श्रीफळ व पुष्प देऊन माननीय आमदार श्री विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते श्री दीनानाथ विठ्ठलराव धुळम यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्षीय भाषणातून श्री बालाजी मुटकिरी यांनी आगामी सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत श्रीमद वीरशैव कुरुनशेट्टी ज्ञाती समाजाकडून श्री दीनानाथ धुळम, श्री प्रकाश म्हणता व सोनाली मुटकिरी यांना भाजपाकडून उमेदवारी देण्याबाबत विजयकुमार देशमुख यांच्याकडे मागणी केली व दीनानाथ धोळम यांनी गेल्या चाळीस वर्षापासून ज्ञाती संस्थेसाठी केलेल्या कामाचा लेखाजोखा सादर केलं. लायन्स क्लबचे अध्यक्ष श्री स्वामीनाथ कलशेट्टी यांनी देखील श्री दीनानाथ धोळम यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली. तसेच याप्रसंगी आर एस एस शहर प्रमुख श्री रंगनाथजी बंगापुरे, मार्कंडे रुग्णालयाचे संचालक श्री लक्ष्मीनारायण कुचन, ॲडव्होकेट श्री कटकूर साहेब आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर जन्मदिवसाच्या सत्कार सोहळ्यास व्यासपीठावर माननीय आमदार श्री विजयकुमार देशमुख, श्री बालाजी मुटकिरी, श्री रंगनाथ बंकापुरे, श्री स्वामीनाथ कलशेट्टी, लक्ष्मीनारायण कुचन, संतोष संगा, तुळशीदास भुतडा, अनिल धोळम, प्रशांत फतेपूरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी विविध संस्था व मित्रपरिवार, सामाजिक व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी श्री धोळम यांचा सत्कार केलं. या सोहळ्यास ज्ञाती संस्थेचे विश्वस्त सर्वश्री प्रसाद बिच्चल, राजेंद्र द्यावरकोंडा, चंद्रशेखर पोगुल, हिरालाल धोळम, राजू कामूर्ती, प्रकाश टंगसाळ, नागेश टंगसाळ, श्रीनिवास बंदगी तसेच रथोत्सव समिती पदाधिकारी, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, माजी नगरसेविका इंदिरा कुडक्याल, सनदी लेखापाल बालाजी आबत्तिनी व व्यापारी वर्ग, समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रशालेच्या मुख्याध्यापिका व शिक्षक वर्ग आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री नीलकंठेश्वर प्रशालेचे शिक्षक वृंदांनी केले व आभार प्रदर्शन ज्ञाती संस्थेचे विश्वस्त तथा हिशोब तपासणी श्री चंद्रशेखर पोगुल यांनी केले.